नूतन विद्यालय सेलू. नूतन विद्यालयाचे पर्यवेक्षक तथा क्रीडा शिक्षक श्री देविदास सोन्नेकर सर यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सेवागौरव समारंभ.
ती या माणसांनी किती भरभरून आपल्याला दिलेलं आहे. त्यांचं काम बघताना आपल्यालाही वाटतं आणि आपल्यामध्येही ऊर्जा येते नव्यानं काम करण्याची. असे आपले हे सहकारी ज्येष्ठ बांधव असतात आणि ज्यांचा सेवा गौरव आहे त्यांच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण सर्वजण जाणतो की अगदी सकाळी सहा पासून सर सायंकाळी सात आठ नऊ वाजेपर्यंत या परिसरामध्ये कार्यरत असायचे आणि त्यांच्याकडून तो आदर्श आपण सर्वांनी कळत नकळतपणे नक्कीच घेतलेला आहे.
गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः. व्यासपीठावरील गुरुजन वर्ग, आज मी आपल्यासमोर व्यासपीठावरील गुरुजन वर्ग नमस्कार. माझे नाव शौर्य लक्ष्मीकांत फटाले. आज मी आपल्यासमोर आपले लाडके श्री योग गुरु सोन्नेकर सर यांच्याविषयी माझ्या भावना व्यक्त करण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे. आमच्या योगा हॉलची आन बान शान म्हणजेच आमचे सोन्नेकर सर. सरांकडे बघितल्यावर वाटते सर खूप राग कडक आहेत, पण आतून मात्र सर खूप प्रेमळ आणि आमचा सर्वांचा खूप लाड करतात. सर फक्त प्रॅक्टिसच्याच वेळी कडक असतात. एकदा जर प्रॅक्टिस झाली सर सगळं आमचंच आहे. कधी कधी आम्ही सरांना म्हणतो, सर आज आईस्क्रीम खायची, सर आज पाणीपुरी खायची, असं म्हणाल्याबरोबरच सर लगेच घेऊन जातात आणि म्हणतात चला सर्वच जण जाऊया. मग काय मज्जाच मज्जा. एक एकदा माझ्या आईने मला सांगितले की एकदा माझ्या आईने मला सांगितले होते की एका एखाद्या वस्तूला आपण स्पर्श परिसाचा स्पर्श करतो त्याचे रूपांतर तेव्हा सोन्यामध्ये होते. अगदी असंच आहे आमच्या सरांचंही. त्यांच्या सानिध्यात जो येईल तो खरंच सोनं होऊन जाईल. सहा वर सहा वर्षापासून आमच्या योगा सेंटरमध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण योग अभ्यासासाठी येत असतात आणि सर्वच सर तेवढ्याच आपुलकीने सर्वच जणांना शिकवत असतात. सर्व सर सर्वच जण म्हणत होते की सर रिटायर होणार, रिटायर होणार. मी आईला विचारले, अगं आई रिटायर म्हणजे काय? तर त्यावर तिने उत्तर दिले, रिटायर म्हणजे सरांची आता शाळेची सेवा पूर्ण झाली आहे, सरांना आता सुट्टी असणार. हे ऐकून तर मला आनंदच झाला, कारण की सर आता आमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस घेणार, जास्तीत जास्त खेळाडू तर घडवलीच आहेत, पण जास्तीत जास्त नॅशनल खेळाडू जसे आपल्या देशातले ऑलिम्पिक स्पर्धेत मेडल मिळवत, गोल्ड मेडल मिळवतात तसे आम्हीही आमच्या सरांसाठी मिळवू आणि आमच्या नूतन योगा सेंटरचं नाव उज्ज्वल करू. सरांच्या बर्थडेच्या दिवशी त्यांना एवढा मोठा हार घातला, हे बघून मी आईला म्हणालो, अगं आई बघ ना केवढा मोठा हा हार, या हारावरूनच समजते की सर सगळ्यांचे किती लाडके आहेत. तर सर आमच्या गोड सरांना आमच्याकडून गोड गोड शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व गुरुजन वर्ग आणि बंधू भगिनींनो, मी डी डी सोन्नेकर सरांची कन्या आहे. सकाळचे सात वाजले, बघते बाबा कुठे, फोन करून. हॅलो, कुठे आहेत बाबा? शाळेत. सकाळी सात वाजता कोणती शाळा असते हो? ठीक आहे ठीक आहे, बोलू रात्री बोलू. माझं ऑफिस सुटलंय, रात्री दहा वाजता फोन करते, दहा वाजता बघते. हॅलो, दहा वाजता कोणती शाळा उघडी आहे तुमची? आता घरी जा, जेवण करा. जेवण वगैरे काही नसतं बरं का. इकडून आई म्हणते अशा माणसाने ते लग्नच नाही करायला पाहिजे ज्यांना दिवसभर शाळेमध्ये राहायचंय. मग मी त्यांना एक दिवस बसून सांगितलं, कॉर्पोरेटचं वर्क लाईफ बॅलन्स काय असतं. जर तुमची सकाळी सात पासून ते रात्री सात पर्यंतची शाळा असेल तर सात नंतरचा, संध्याकाळी सात नंतरचा पूर्ण वेळ हा तुमच्या परिवारासाठी असतो. पण कदाचित ज्या शाळेला एवढ्या कर्तृत्ववान व्यक्तींचा वारसा भेटला असेल त्या शाळेमधून त्यांना निघावंच वाटत नसेल, त्यांना पूर्णत्वाने पूर्ण कार्य करावं वाटत असेल. घरात बाबा नेहमी हसत खेळत असतात, अगदी आमच्या मित्रासारखे. कडक शिस्तीचे असलेले बाबा खूप उत्तम स्वयंपाक पण करतात बरं का. एखादा किस्सा एवढा रंगवून सांगतात की आम्ही त्या ठिकाणी कधीच नसतो उपस्थित, पण त्यापेक्षा जास्ती आम्ही घरी हसतो त्यावर. आमचे लहान आम्ही लहानपणापासून बाबांना नवीन नवीन पुरस्कार घेताना बघितलं आहे. खरा आनंद पण त्यांना तेव्हाच होतो जेव्हा त्यांच्या विद्यार्थ्यांना एखादा पुरस्कार भेटतो, त्यांचं कौतुक केलं जातं. जशी त्यांची मेहनत आहे तशीच आईची साथ पण त्यांना लाभली. त्यामुळे आमच्या घरातील दोन चाकं वेगाने धावायला लागले. ते नेहमी आईला चिडवतात की दोन चाक चालले पाहिजे, म्हणजे आर्थिकदृष्ट्या दोघांनी पण कमवायला पाहिजे. पण आई जर घरी आईने जर घर सांभाळलं नसतं तर आपली दोन चाकं चांगली वेगाने चाललीच नसती. घरातील एक खोडकर आणि अभ्यासात बिलकुलच रस नसलेला व्यक्ती फक्त त्याच्या मेहनतीच्या जोरावर इथपर्यंत आलाय. खूप कमी व्यक्ती असतात ज्याला आपल्या आवडीच्या क्षेत्रामध्ये काम करायला भेटतं, आपलं योगदान द्यायला भेटतं. आमच्या घरातील एक प्रेरणास्त्रोत आहेत बाबा. त्यांच्या सेवानिवृत्तीला माझ्या खूप खूप शुभेच्छा. अशीच आमची प्रेरणा बनत राहा. Thank you.
आम्ही या सेलू शहरामध्ये सुरुवातीला फक्त कबड्डी, खो खो हे खेळ चालायचे. त्यानंतर आम्ही kho kho, kabaddi, volleyball, softball, baseball, तलवारबाजी असे काही नवीन खेळ धरून की जे खेळ खेळून विद्यार्थी राष्ट्रीय स्तरावर कसे जातील यासाठी आम्ही एक व्यवस्थित एक संघटन केलं आणि त्यानुसार कामाला सुरुवात केली. डी डी सोनेकर सरांचं कडक शिस्त, विद्यार्थ्याबरोबर वागणं कसं, बोलणं कसं हे सगळं पाहून त्यांचा ऑर्डर देण्याचा आदेश हे मी त्यांच्याकडून शिकलो. आणि स्टेजवर सर आले, रेड असा आवाज आला की सगळे विद्यार्थी एकदम कडक दिशे टाईट उभा राहायचे. म्हणजे कुणी असं वाटायचं कुणीतरी आपल्याला पाठीमागं आलंय, कुणीतरी बोलणार आहे आपल्याला. त्यांचा आवाजा पाहून सगळ्या विद्यार्थ्यांनी शिस्त लागली आणि त्या त्यांच्याकडून आम्ही शिकलो. त्यानंतर सतीश नावाडे हे मला सिनियर होते, त्यांनीही व्हॉलीबॉल क्षेत्रामध्ये, मी व्हॉलीबॉलचाच खेळाडू होतो आणि सरांनी खो खोचे खेळाडू होते, पण सरांना आमची व्हॉलीबॉलची एवढी तयारी पाहून असं वाटायचं आहे की आपण भी यांना मार्गदर्शन केलं पाहिजे. सर योगाचे एक योग प्रशिक्षक आहेत. एकोणीसशे एकोणनव्वदला त्यांनी नाशिक येथे डिग्री खो योगासनाचं प्रशिक्षण घेतलं आणि त्यातून योगाचं मेडिटेशन, योगा केल्यानं खेळाला किती फायदा होतो खेळाडूंना, या सर्व मार्गदर्शन आम्हाला करायचे. आणि आमची टीम जिल्ह्याला चारी टीम राहायच्या, चौदा सतरा मुलं मुली विभागाला राहायच्या. एक वेळ असा प्रसंग घडला की मी आणि नावाडे सर आंबेजोगाईला विभागीय स्पर्धेला गेलो आणि सर शाळेमध्ये होते, पण सरला बिलकुल या ठिकाणी चैन पडत नव्हती की स चारही संघ फायनलला गेले, मग मी इथं कसा? तर आम्ही म्हणलं सर तुम्ही येता का? मी नाही, माझ्यासोबत स्वर्गीय सुभेदार सर, भरड सर, पांडव सर, सर्व पदाधिकारी सर गाडी करून आले आणि आम्हाला प्रोत्साहन दिलं. आणि त्यावेळीस आमच्या प्रशालेचे चारही संघ राज्यस्तरावर गेले होते. म्हणजे एवढी त्याची तगमग की मी फक्त क्रीडा शिक्षक म्हणजे खो खो आणि योगाचा नसून माझ्या शाळेतले विविध खेळाडू विविध खेळामधून राष्ट्रीय स्तरावर कसे जातील. आज आमच्या प्रशालेचे एकूण पंच्याहत्तर खेळाडू राष्ट्रीय स्तरावर खेळलेले आहेत. त्यात महाराष्ट्राचे तीस खेळाडूंना महाराष्ट्र शासनाची शिष्यवृत्ती प्राप्त झालेली आहे. यात सगळ्यात मोलाचा वाटा आमचे D D Sonekar sir, Satish Navade sir असतील. यामध्ये आम्हाला स्वर्गीय दायमा सरांचं बी दोन वर्ष सहकार्य मिळालं आणि दोन हजार पंधरामध्ये प्रशांत नाईक सर सुद्धा आमच्यासोबत आले आणि आम्ही संघटनेत दोन हजारपासून मी काम करतो. ते केवळ डी डी सरांनी मला मार्गदर्शन केलं, तू कोणी तुम्ही पुढं व्हा, तुमच्या पाठीमागं मी आहे. कारण संघटनेचा प्रयत्न केला आणि सर ज्यावेळेस सुपरवायझर झाले, सुपरवायझर झाल्यानंतर त्यांनी कामाचा धडाका चालूच केला. मुख्याध्यापकांना सांगायचे की मी असं असं करायलो, मुख्याध्यापकांना त्यांनी हो नारायणराव सोळंके सर असतील, पाटील सर असतील, हो म्हणले की त्यांनी मग ते काही काम असेल तर दिवस रात्र एक करून ते काम पार पाडायचे. आता पाण्याचे बांधकाम झालं, पाण्याच्या टाकीचं, चार हजार विद्यार्थ्यांना शुद्ध जल आपण या ठिकाणी देतो. संस्थेनं आम्हाला जे काही सांगितलं ते तत्परतेने दिलं आणि त्याला मदत करण्यासाठी सोन्नेकर सर, मी असो, नावाड सर असो, आम्ही त्यांच्या सदैव पाठीमागे होतो आणि आम्ही ते काम पार पाडत होतो. पाण्याची टाकी झाली, त्यानंतर क्रीडा युवक संचालनालयाकडून दोनशे मीटरचा ट्रॅक केला, सरांनी त्यासाठी खूप मदत केली. पाठीमागं महाराष्ट्र शासनाचं क्रीडा सुविधेचं दोन कोटीचा हॉल झालेला आहे, तो हॉल आहे एक कोटी वीस लाखाचा, पण संस्थेनं त्यामध्ये एक कोटी चार लाख रुपये स्वतःचा खर्च केला आणि शासनाचे फक्त नव्वद लाख होते. त्या नव्वद लाख मिळवण्यासाठी गेल्या दोन हजार एकवीस पासून ते चोवीस पर्यंत आम्ही महालक्ष्मी असो, गणपती असो, पोळा असो, सर आपल्याला आता रात्रीच्या गाडीला निघायचंय, आपल्याला गाडीला निघायचं, सर ना सण नाही वार नाही, मी म्हणलं की लगेच सर गाडीत बसले निघाले. एक तर असा प्रसंग घडला की आम्ही राष्ट्रीय स्पर्धेला जाऊ लागलो मुलाच्या निवड चाचणीसाठी आणि त्या मुलाची निवड करताना आम्ही तिघच होतो. सर म्हणले हे योग्य नाही. म्हणलं काय झालं सर? तीन तिकडे काम बिघडं होईल म्हणले. तर मी स्वतः घरी सांगितलं, फोन करून घेऊन बॅग भर, म्हणजे वहिनीला सांगितलं की बॅग भरा, तर लगेच वहिनी बॅग भरली आणि सर निघाले. म्हणजे सर ना कधी सण वार, कोरोनाच्या काळामध्ये कोणाला बाहेर यायला सगळ्याला बंदी होती, पोलीसवाले फिरू देत नव्हते, पण त्याही काळात त्यांनी या ठिकाणी येऊन योगाचे सराव घेतले. पोलीसवाल्याला सांगितलं की योग केल्याने कोरोना होणार नाही, पण तुम्ही योगाला का टाळता? तर पोलीसवाल्यांनीही परमिशन दिली. त्यावेळेस या ठिकाणी सातत्याने सेंटर चाललं आणि आज जे विद्यार्थी योगाचे कुमारी शिल्प पिंपळे शिल्पा असेल, तिनं राष्ट्रीय लेवलला कांस्य पदक मिळवलेलं आहे, त्यासोबत रामेश्वर झोल असेल, अपूर्व कुलकर्णी आहे, आणि त्याच्यासोबत आता संस्कृती डाळे आणि आमच्या सह सहकारी अनुजा सुभेदार, शिल्पा पिंपळे, कालच त्यांनी खेलो इंडियामध्ये जोधपूर राजस्थानमध्ये जाऊन आलेले आहे. पण त्याच्या